नाशिक रोड नालंदा रिक्षा स्टँडच्या वतीनं शिवजयंती उत्साहात साजरी, अन्नदान वाटपाचा कार्यक्रम. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नालंदा रिक्षा स्टँडच्या वतीनं शिवजयंती सो- मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अन्नदान वाटपाचा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सनी सुनील भाऊ वाघ, नैना सुनील भाऊ वाघ, स्टँड अध्यक्ष नाना पवार, रमी बाबा पगारे, मुन्ना काटे, संजय जगताप, अनिल पवार यांची उपस्थिती होती. तसेच अनेक रिक्षा चालक आणि मालकांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. शिवजयंतीनिमित्त आयोजित या सोहळ्यात शिवरायांच्या कार्याची महती सांगण्यात आली आणि समाजासाठी प्रेरणादायी विचार मांडण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी अन्नदानाचं आयोजन करण्यात आले, ज्याचा लाभ अनेक गरजूंनी घेतला. या उपक्रमामुळे शिवजयंती उत्सवाला सामाजिक बांधिलकीची जोड मिळाली असून स्थानिक नागरिक आणि रिक्षा संघटनेच्या वतीनं या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करण्यात आले.
प्रमाणे सर्वही रॅकवर सर्वही आपल्या जेवढे पण आपले शाखा आहे त्या जेवढे सगळ्या शाखांवर आपण जयंती उत्सव हा साजरी करतो. तसंच आपण सगळ्यात पहिले सुरुवात सुभाष रोड चौकापासून करतो. मग त्याच्यानंतर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. मग त्याच्यानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला अभिवादन करण्यासाठी शिवाजी चौक या चौकात जाऊन आपण तिथं महाराजांना अभिवादन करतो. तिथून मग अनेक आपले जेवढे स्टँड आहे, मीना बाजार आहे, इकलेरा स्टँड आहे, तसेच आपले नालंदा स्टँड आहे, सातपे स्टँड आहे, तसंच रिक्षा युनियन रॅक आहे, असे अनेक स्टँड आहे, बिटको पॉइंट आहे, बिटको हॉस्पिटल, असे सर्व आपले जिथे जिथे रिक्षा स्टँड आहे ते आपण जिथे जिथे आपल्या शाखा आहे तिथं महाराजांना अभिवादन करतो. आणि कधीच काही काळा बोर्ड न लावता एकदम सोयी सोयीप्रमाणे आपण हा कार्यक्रम साजरा करतो. तसंच सर्व आपल्या विषयाने एक एक कार्यकर्त्या जसं महाराजांकडून शिकलोय आम्ही का जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी जशी जी परंपरा चालवली का एवढ्याशा कमी वयामध्ये का जेव्हा वडिलांचा साथ हात आणि एवढं मोठं साम्राज्य सांभाळणं आणि कमी वयात सांभाळणं हे खूप अवघड राहतं. ते छत्रपती संभाजी महाराजांनी सांभाळलं आणि सर्वांना सांभाळून घेतलं. आणि कोणत्याही जातीला जसं महाराजांच्या काळात होतं तसंच सगळी रीत पाळून सगळं तसंच एक कोणाला मध्ये मतभेद ना करता ना कोणत्या जातीवाद करता ते साम्राज्य तसंच कायम ठेवलं. तसंच तीच शिकवण घेऊन ते याच आमच्या महाराजांपासून आम्ही समजून घेऊ. तसेच माझे वडील दिवंगत टँकर सुनील भाऊ वाघ यांचं निधन झाल्यानंतर आम्ही पण दोन्ही बहीण आम्ही पण बहीण भावाने.
तर सुनील भाऊ वाघ यांनाही अभिवादन करते. आणि त्यांनी जी परंपरा चालू केली आहे, म्हणजे त्यांचे स्वप्न होते का आपण शिवजयंती, भीम जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती ही साजरी कशी केली पाहिजे. तर त्यांचे स्वप्न हे म्हणजे आपण अन्नदान वाटप, लहान मुलांना वह्या वाटप किंवा कोणी गरीब असेल त्यांना आपण जसं म्हणजे जे वस्तू देता येईल या अशा त्या प्रकारे त्यांना जयंती साजरी करण्याचे स्वप्न होते व ते स्वप्न हे आपले रिक्षा स्टँडचे सर्व चालक मालक यांनी त्यांचा साथ देऊन आज जी परंपरा चालू ठेवली व ही परंपरा आज माझे वडील नसतानाही चारही स्टँड नालंदा, सातपीर, एकलेरा, हे आपले चारही स्टँड त्यांनी ही प्रथा आजही चालू ठेवली आहे व पप्पांनी सांगितलेले कार्य ते आजही प्रामाणिकपणे पार पाडतात. कुठल्याही जातीचा भेदभाव न करता इथे आपण ईद असली तरी मोठ्या उत्साहाने साजरी करतो, शिवजयंती असली तरी मोठ्या उत्साहाने साजरी करतो, त्याचप्रमाणे भीम जयंती असली तरी मोठ्या उत्साहाने साजरी करतो. इथले कोणत्याही बांधवांना कुठल्याही प्रकारे जातीविवाद हा प्रकार दिसणार नाही. आपण बघितलं भारतात कुठेही जातविवाद होत असेल तरी मला ही गॅरंटी, कारण हा शब्द आहे का नाशिक रोड रेल्वे स्टेशन इथे कधीच जात विवाद होत नाही. आपण दंगे बघितले, खूप वातावरण बघितले नाशिकमध्ये की कुठे मंदिराच्या दगडफेक होता, कुठे मस्जिदवर होता, पण त्याचा परिणाम हा आजपर्यंत कधी या रिक्षा स्टँडवर झालेला नाही. व इथले सर्व बांधव कधी एकमेकांना त्या भावनांनी बघत नाही. आज पण त्यांना माहिती आपण सर्व एक आहे आणि आपण एक आहे तर आपली शक्ती आहे आणि आपलं भारत आहे, कारण की आपण एक असलो तरच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.